सोहळा संपन्न करूया. उपस्थित आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या उद्घाटन सोहळ्याचं स्वागत करूया. आणि सुवर्णताई बालाजी पवार या दोघींना विनंती करेन की आपण वारकरी संप्रदायातल्या आणि शब्द सारस्वतातल्या या व्यासपीठाचं आपण स्वागत करावं, सन्मान करावं.
धन्यवाद.
वृक्षमित्र भावी आमदार अरूण भाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबीर, अकरा हजार वृक्षारोपण वाटप, शाहीर राजेंद्र कांबळे कुडसकर यांनी पोवाडे खूप छान प्रकारे गाऊन नागरिकांचे मन जिंकले, तसेच अनेक मान्यवर यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कारामध्ये डॉक्टर धुमाळ नंदकिशोर, डॉक्टर शंकर महादेवराव मुगावे, श्री तानाजी एकोडे, श्री राज गंगाधर तेलगे, श्री रमेश खमाळे, श्री शिवाजी खुळे, शारदा मुंडे, ॲडव्होकेट सीमा प्रमोद शर्मा जाधव यांना पुरस्कारित करण्यात आले. यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अखिल भारतीय छावा संघटनेसह अनेक संघटना व राजकीय मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आमचे अद्भुत अलौकिक तुमच्या रूपाने व्यक्तिमत्व फुलते पिंपरी चिंचवड नगरीमध्ये. अद्भुत अलौकिक तुमच्या रूपाने व्यक्तिमत्व फुलते पिंपरी चिंचवड नगरीतून. रू म्हणजे रक्षण समाज हिताचे देणार लोकांस उभारी. न म्हणजे नवरत्ने अनेक विविध पिंपरी चिंचवड नगरात, त्यातील एक आपण. प म्हणजे परमेश्वरा सुखी सुख समाधान यश कीर्ती सारे काही दे अरुण भाऊंना. वा म्हणजे वलयकित व्यक्तिमत्व आपले ध्यास नेहमी नाविन्याचा. र म्हणजे रक्षण करावे सदैव गणरायाने आपल्या भावी उज्ज्वल कारकिर्दीस. आपलं व्यक्तिमत्व लय भारी लय भारी. धन्यवाद. वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा. लाभावे लाभावे आयु अरुण भाऊ, हॅपी बर्थडे टू you. लाभावे लाभावे दीर्घायु अरुण भाऊ, हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या दिवसाला आम्ही येऊ दरवर्षाला. वाढदिवसाच्या दिवसाला आम्ही येऊ दरवर्षाला. येऊन शुभेच्छा आम्ही देऊ अरुण भाऊ, हॅपी बर्थडे टू. धन्यवाद. वेळ मला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
इंग्लिश मराठीचं सुंदर कॉम्बिनेशन अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं. यशवंत नगदम साहेब, आपल्याला विनंती, कृपया आपण अ, हे उपस्थित आहात, आपलं मनापासून स्वागत. आणि तत्पूर्वी फक्त आपण सगळ्यांनी वरती येण्याच्या अगोदर माझी एक छोटीशी विनंती असेल. इतका वेळ आपण शांत बसलेला, हे सगळे पुरस्कार त्या सर्वांना विनंती आहे की कृपया आपण प्रेस फोटोसाठी समोर यावं सर्वांनी. एक प्रेस फोटो आपण घेत आहोत. शर्माताई, आपल्याला विनंती, इकडं नाही या तुम्ही, या. थांबा जरा दोन मिनिट.